तर नमस्कार मित्रांनो, मी NITTESH JUIKAR. आज SPD 20 प्रोमध्ये एक पॅटर्न बनवला आहे. मला मित्रांची रिक्वेस्ट होते की ढोलकी पॅटर्न, तुणतुणा पॅटर्न असा बनवा. तर तो मी प्रयत्न केला आहे, पुरेपूर बनलेला नाही आहे. मला तेवढे नॉलेज नाही की त्या साईडला कसा वाजतो, काय बोल असतात, काय असतात ते मला माहिती नाही, पण एक प्रयत्न केला आहे. तर तो तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका. तर हा पॅटर्न तुम्हाला कसा वाटतोय नक्की लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.